हम्म. आग्राला पाठवते की.
बघा, आहे का स्वयंपाक राहिलाय आणि मोबाईलमध्ये बोट, तांदूळ घेतलाय हातात. कशा ह्या लाडक्या बहिणी स्वयंपाक करायची पद्धत आहे बघा, आहे का? हा, कशी बघते बघा, आहे का माझ्याकडं? हा.
मग कसं बघायचं?
मग कसं बघायचं?
ठेवते मोबाईल.
ठेवते मोबाईल. हा, आम्ही म्हणल्यावर हे लागले करायला.
काय?
मग तांदूळ पकडायला लागले. काय बाबा आम्ही.
पाणी उकळूस तर बघत होती मोबाईल मी.
हा.
पाणी उकळत नाही बे. हं? दुपार दिवसभर आहे का मला मोबाईल बघाय टाइम?
आता कुठं तुला कामाला लावली का तुझ्या भावाने? हा,
रानात जात नाही मी खुरपायला, व्हिडिओ काढत नाही म्हणून तुम्हाला दिसत नाही मी रानात जाते का काय.
काढत जा ना व्हिडिओ, मग दाखवत जाऊ आपण भावानं, भावाची लाडकी बहीण काय काम करते ती.
हं.
हा.
आम्हाला नाही भावाची इज्जत घालवायची.
होय का? भावाची इज्जत नाही घालवायची.
हा, जाऊन द्यायची नाही रानात जाते बहीण कामाला म्हणून.
हा तर.
म्हणून आम्ही व्हिडिओ काढत नाही काय.
होय का?
हम्म. भाऊ एवढा मोठा ना, आपण रानात जायचं का?
मग दाजीचं बरं, दाजीची बरी इज्जत घे घालवायची ती तुमच्या भावाला.
त्याचं नाव काय?
आहे का नाही?
दाजीची काय आम्ही घेतली इथं भावाने माझ्या. हम्म?
होय का?
हम्म. एवढी मोठी बहीण दिली की आता काय द्यायचं अजून भावाने? हा.
बहीण दिली तर आमच्या घरी लयच ही झाल्यावर झालं हो.
हम्म. तेच की. कापून चिंगळ्या गावल्या आमच्या भावाला हो ग, त्यामुळे आपला भाव देतो हातभार.
आमच्या लय मोठा नाही, नाही, लय तुमच्या भावाने उपकार केला आमच्यावर. हा.
उपकार समजा, नाही तर कोण देतो तुम्हाला?
होय. नाही तर काय आम्ही असंच राहिलो असतो, ते परवडलं असतं आम्हाला तसंच राहिलेलो.
हे नाही तर कोण दिले असं तुम्हाला?
होय.
काय आहे तुमच्याकडे द्यायला?
आमच्याकडं ना, आमच्याकडं काय होतं, काहीच नाही.
हा. नाही काय सपार सोडून काय आहे तुमच्याकडं?
अहो सफारत पण तीच आमच्यासाठी आमच्या हवेली या. काय सफरातच आला, सफराला बघूनच तुम्हाला देण्यात आले, कळलं का? त्यामुळे सफराला नाव ठेवू नका बरं का.
हम्म?
सफराकडे बघून नाही दिलं तुला, माझ्याकडे बघून दिलं या.
मग तुमच्याकडं बघू.
हो. काय बघू? बघितलं नाही काय आधी? आणि आता म्हणते बघू. काय म्हणता मग मित्रांनो, काय चाललंय? कस काय गेला सगळ्यांचा रविवार?
तुमचं सांगा कसा गेला रविवार?
आमचा हे केवढ्याच्या शेंगा निवडतोय आम्ही आता.
नाही नाही, दिवसभर आताच जाऊ द्या, दिवसभर कसा गेला?
आम्ही दिवसभर दिवसभर निवांतच होतो आम्ही, आज काय टेन्शनच नाही.
हम्म. तुमचा बॅलन्स संपलाय, मग कसा तुमचा दिवस गेला?
आणि त्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आज रविवार असा गेला की लय बोर गेला, मोबाईल मधला बॅलन्स संपलाय. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे भावाची बहीण कामाला, त्यामुळे बोलायला आमच्याबरोबर कोण नाही.
नाही, भावाची बहीण नसली तरी मोबाईल असला का ना त्यात बॅलन्स, कोण लागत नाही, बहीण लागत नाही, भाऊ नाही, पोरं नाही, मोबाईल आणि ती.
हा. मग मोबाईल मध्ये सगळं आहे ना.
हा, मग कोण नाही लागत, बायको नको, कोण नको.
बघितलं का मित्रांनो?
हा, बायको फक्त पाहिजे होती हॉटस्पॉट देईन म्हणून घरी, बाकी काय नाही.
लय अवघड आहे, बोलता सुद्धा येई नाही आम्हाला तर आता. काय सांगायचंय, 1,500 देते ते लय मोठा उपकार केले. चला आता ते एक विषय यायचे, मग तर काय खरंच नाही बाबांनो.
मग तर काय आम्ही जमिनीवर नाहीच थांबणार बाबा.
हेलिकॉप्टर घेऊन ह्याला दुसऱ्या ग्रहावर नेऊन सोडलं पाहिजे एखाद्या यानात.
मग लगेच दाजी भांड्यावर धुनियावर फरशी पूस.
मी सोडून जाईन पण तसलं करायचं नाही
कसं सोडून जाताय बघतीच की.
घर. हा. कसं काय मग मित्रांनो, काय म्हणता? 2-3 दिवस झाले व्हिडिओ आला नव्हता, त्यामुळे म्हणलं आज व्हिडिओ टाकावं. कमीत कमी सकाळी पण टाकला नव्हता, निदान संध्याकाळी तरी टाकावं म्हणलं. काय नाही, आपला असाच एक मोकार व्हिडिओ टाकला मी, मोकार असाच.
मोकार. मोकार वाद.
मोकार व्हिडिओ यायला लागलेत बघा, बघत जावा मित्रांनो. येतात का मोकार व्हिडिओ तुम्हाला पण? आता त्यांनी केलंय चालू मोकार व्हिडिओ टाकायचं रवी शिंदेनी.
कोणी?
तर बाय मित्रांनो, सगळ्यांना शुभरात्री.